मंत्रिमंडळ निर्णय पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नागपूर विणकर सहकारी सुतगिरणीच्या एक हजार एकशे चोवीस कामगारांना पन्नास कोटींचे सानुग्रह अनुदान मिळणार. सुतगिरणीच्या जमीन विक्रीतून निधीची तरतूद. जळगाव जिल्ह्यातील मौजे पाचोरा येथील भूखंडावरील क्रीडांगणाचे आरक्षण वगळून त्याचा रहिवास क्षेत्रात समावेश करण्यास मान्यता. कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ, अनुदान दोन हजारांवरून सहा हजार करण्यास मान्यता. महाराष्ट्र स्टार्टअप, उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. वाढवण बंदर तवा ते हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग, भरवीर येथे यांना जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी. प्रकल्प आखणी व भूसंपादन प्रक्रिया राबवण्यास मान्यता. राज्य शासनाच्या छोट्या चिंचोळ्या आकाराच्या, बांधकामास अयोग्य, उपयुक्त आकार नसलेल्या, सुलभ पोहोच मार्ग नसलेल्या किंवा लँडलॉक्ड स्वरूपातील भूखंडांच्या वितरण धोरणास मंजुरी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर सुधारित धोरणास मंजुरी.